मुरंबा या मालिकेच्या वटपौर्णिमा विशेष 22 जूनच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आई या रमाच्या रूममध्ये येतात आणि त्या रमाला म्हणत असतात, अगं रमा, वटपौर्णिमेची पूजा करायला येत नाही का? तेव्हा आता रमा आता आईला म्हणत असतात, आई मला बाळाचं आवरून सर्व काही यायला वेळ लागेल, तुम्ही व्हा पुढे, मी येते. आता हे सर्व काही ऐकून आता आजी या तिथेच असतात आणि आजी आता रमाला टोमणं देत म्हणतात की आपल्याला झेपेल तेच करायला पाहिजे, आपण काही सुपरवुमन नाही आहोत. आता हे सर्व काही आजीचं बोलणं आता अक्षय हा मागून ऐकत असतो. तेव्हा आता अक्षय आता घरामध्येच वट पौर्णिमेची तो एक फांदी आणतो आणि तो घरामध्ये ठेवतो आणि तो रमाला घेऊन येतो आणि आपल्या बाळाला आपल्या हातामध्ये घेऊन तो रमाच्या हाताला हात घेऊन तो रमासोबत प्रदक्षिणा मारतो आणि प्रदक्षिणा मारत असताना तो म्हणतो की घरामध्ये जर मल्टी सुपरवुमन असेल तरच सुपरवुमन होऊ शकते. आता असं म्हणून तो आता आजीला चांगलंच टोमणं देऊन देतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मुरंबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.